संपूर्ण देशभरात आज ईद उल फितर मोठ्या थाटामाटात साजरी केली जात आहे. महिनाभराच्या पवित्र उपवासानंतर बुधवारी संध्याकाळी ईदचा चंद्र दिसला. त्यामुळे अंबरनाथमध्येही मदरसा ए नूर इस्लाम मस्जिद ट्रस्टच्या नेतृत्वाखाली ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. ट्रस्टचे सदर महमूद मीरा सय्यद यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ट्रस्टी असिफ पठाण, गनी पिरजादे, अमजद पठाण, जमील शेख, शब्बीर सय्यद यांच्या सहकार्याने जुना भेंडीपाडा, मटका चौक, अंबरनाथ पश्चिम येथे ईदचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमामध्ये भाजपा महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष अल्पसंख्याक मोर्चा याकूब मीरा सय्यद, भाजपचे शहर अध्यक्ष दुर्वेश राणा, भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस अभिजित गुलाबराव करंजुले पाटील, भाजप महाराष्ट्र प्रदेश OBC सेलचे उपाध्यक्ष अजित खरात यांच्या उपस्थितीत मुस्लिम बांधवांना गुलाबाचे पुष्प देऊन ईदच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी अंबरनाथ पश्चिम भाजप मंडळचे सरचिटणीस सूर्यकांत त्रिपाठी, भाजप 140 अंबरनाथ विधानसभाचे विस्तारक संतोष शिंदे, विश्वासराव निंबाळकर, संदीप गुप्ता कुलकर्णी उपस्थित होते. ईदच्या या सणामुळे अंबरनाथमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. मुस्लिम बांधवांनी एकमेकांना मिठी मारून आणि शुभेच्छा देऊन ईदचा आनंद साजरा केलाय. ब्युरो रिपोर्ट, Nyay Darbar, Ambernath.